मतकुणकी येथे सलग तिसऱ्या दिवशी शक्तीपीठाची मोजणी पाडली बंद. शेतकऱ्यांनी भजनाच्या माध्यमातून राज्य सरकारचा केला निषेध. शक्तीपीठ हायवेने आम्ही झालोय हैराण, या देवेंद्र फडणवीसाने रचलंय आमचं सरण. या भजनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करत मतकुणकी येथील मोजणी तिसऱ्या दिवशी बंद पाडली आहे. दिवसभर टाळ मृदुंगाच्या गजरात शेतकऱ्यांनी भजन कीर्तन म्हणत शासनाचा निषेध करत कोणत्याही परिस्थितीत ते मोजणी होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केलाय. गेल्या 3 दिवसांपासून मतकुणकी येथे शासकीय कर्मचारी मोजणीसाठी येत आहेत, मात्र तीनही दिवस शेतकऱ्यांनी मोजणी होऊ दिलेली नाही. ज्ञानबा तुकारामचा गजर करत सांप्रदायिक भजने तर गायलीच, मात्र अमोल पाटील यांनी तयार केलेली सामाजिक आणि शक्तीपीठच्या समस्यांवर तयार केलेली भजने सादर करून जोरदार निषेध व्यक्त केलाय. या शक्तीपीठ हायवेने आम्ही झालो रे हैराण, या देवेंद्र फडणवीसाने रचलंय आमचं सरण. राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक झाले शंड, बळीराजा उठ आता करुणे बंड, अरे एकजुटीने जिरवू यांचा कंड. या देवेंद्र फडणवीसने रचलंय आमचं सरण. विदर्भात कोळशाची खाण, अडाणीचं बसवलंय बस्तान. शक्तीपीठाचा घातलास घाट, शेतकऱ्यांची लावून या वाट. महापुराने शेतकरी होणार उद्ध्वस्त, या शक्तीपीठाने होईल निसर्गाचा ऱ्हास. या देवेंद्रा तुला तलप शक्तीपीठाची, तलप तुला सत्तेच्या नशेची. या भजनाला उपस्थितांनी दाद दिली आहे. उपस्थित कर्मचारी याला टाळ्या वाजवत प्रतिसाद देत होते.
आम्ही झालो रे हैराण या देवेंद्र फडणवीसान, आमचं रचलं या सण. आमचं रचलं या सण. या आमचं रचलं या सण. या शक्तीपीठ हैवान. आम्ही झालो रे हैराण, आम्ही झालो रे हैराण विरोधक थंड, राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक थंड. बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड, बळीराजा उठ आता करून या बंड. अरे एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड, एकजुटीने आपल्या आता जिरवू यांचा कंड. या देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या सरण. या देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या सरण. देवेंद्र फडणवीसानं आमचं रचलं या सरण.
Bureau report, SBN Marathi, Sangli.